तिच्या इवल्या मुठीत तिनं धरलया बोट, गोड गालात हसून साद काळजाला थेट. बाप लेकीच्या नात्याची जगी निराळी गुंफण, माझ्या ओसाड अंगणी आलं बहरून फुल. तिच्या कोवळ्या हाकेला सप्त सुरांची झालर, बोल बोबडे गीतांचे ताल धरिती पैंजण. लेक जन्मा येई घरी त्या त्या घरात आनंद, लेक जन्मा येई घरी त्या त्या घरात आनंद. सुख समृद्धी राहील तिथं लक्ष्मीचा वास. भाग्यवंता पोटी लेक जन्माला हो येते, भाग्यवंता पोटी लेक जन्माला हो येते. कुण्या जन्माची पुण्याई जिनं उजळून जाते, कुण्या जन्माची पुण्याई जिनं उजळून जाते.